नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का घटस्थापना का केली जाते? जर माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीतील घटस्थापना म्हणजे काय, ती का केली जाते आणि तिच्या मागची पौराणिक कथा व महत्त्व काय आहे. आपल्या हिंदू धर्मात नवरात्रोत्सवाला खूप महत्त्व आहे. या नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेपासूनच होते. तर घटस्थापना म्हणजे काय? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापना म्हणजे माता दुर्गेच्या स्वरूपाची स्थापना करणे. यात कलश ठेवला जातो, त्यावर नारळ ठेवून देवीचं आवाहन केलं जातं. कलश हा समृद्धी, शक्ती, जीवन आणि देवीचं प्रतीक आहे. तर घटस्थापना म्हणजे देवीला आपल्या घरात किंवा मंडळात आमंत्रित करून 9 दिवस तिची उपासना करण्याची प्रक्रिया. तर घटस्थापनेची प्रक्रिया काय आहे हे पाहूया. पवित्र ठिकाणी स्वच्छ रांगोळी काढावी. मातीच्या भांड्यात ज्वारी, गहू, धान्य टाकून त्यावर पाणी शिंपडून अंकुर पेरले जातात. यालाच नवरात्र अंकुरवाढ म्हणतात. या मातीवर तांदूळ ठेवून व कलश ठेवला जातो. कलशामध्ये पाणी, सुपारी, पंचरत्न, नाणे, आंब्याची पाने व त्यावर नारळ ठेवला जातो. देवीची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून घटस्थापना मंत्राने देवीचे आवाहन केले जाते. नंतर 9 दिवस अखंड दिवा, उपासना, पूजन व व्रत केले जाते. तर घटस्थापनेमागची कथा काय आहे हे पाहूयात. देवीच्या महिन्याचे वर्णन देवी भागवत आणि मार्कंडेय पुराणात आढळते. एकेकाळी महिषासूर नावाचा राक्षस खूप अत्याचार करीत होता. देवतांना पराभूत करून त्याने स्वर्गावर कब्जा केला. त्याच्या अत्याचाराने त्रस्त होऊन सर्व देवांनी आपली शक्ती एकत्र केली. त्या सर्व तेजातून माता दुर्गेचा जन्म झाला. तर देवीने 9 दिवस महिषासुराशी प्रचंड युद्ध केले. 10व्या दिवशी तिने त्याचा वध करून धर्माचे रक्षण केले. या 9 दिवसांच्या युद्धाची आठवण म्हणून नवरात्रोत्सव साजरा केला जातो. घटस्थापना म्हणजे देवीला आपल्या घरी किंवा समाजात आमंत्रण देऊन तिच्या शक्तीची स्थापना करणे. मातीतील अंकुर हे जीवन, नवनिर्मिती व समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर घटस्थापनेचे महत्त्व काय आहे हे पाहूया. घरात शक्ती, आरोग्य व आनंद येतो. नवरात्रभर देवीच्या उपस्थितीचे प्रतीक म्हणजे घटस्थापना. ज्या घरात भक्तिभावाने घटस्थापना केली जाते तेथे नकारात्मक ऊर्जा दूर होते. मातीतील अंकुर पाहून लोक शेतीची, धान्याची समृद्धी जाणतात. देवीची कृपा मिळते, संकटे दूर होतात आणि आयुष्यात प्रगतीचा मार्ग खुला होतो. तर म्हणूनच मंडळी, घटस्थापना ही फक्त परंपरा नाही, तर देवीच्या शक्तीला आपल्या जीवनात आणण्याची एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे.
या नवरात्रीत तुम्हीही भक्तिभावाने घटस्थापना करा, देवीची आराधना करा आणि तिचा आशीर्वाद घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ.